ज्याला राम कळला त्याला आनंद आहे, ज्याला राम कळला नाही त्याला संसारामध्ये दुःख आहे. संसारामधला दुःख आपण का भोगतो? कारण आपल्याला राम कळला नाही. ज्याला कळला, कौशल्याला कळला म्हणून कौशल्याला आनंद आहे, आपल्याला कळला नाही म्हणून आनंद नाही. महिला भगिनी, संसारामध्ये आपण कायम दुःखी आहोत. का दुःखी आहोत? कारण आपल्याला आपलं आपलं म्हणण्याची सवय आहे. कुणाचं जे आपलं नाहीच त्याला आपण आपलं म्हणतो, म्हणून आपल्याला दुःख आहे. बरोबर आहे का? ऐका महिला भगिनी, तुम्हाला प्रश्न विचारतोय, मुलगा तुमचा मुलगा हा तुमचा की तुमच्या सुनाचा? तुमचा मुलगा हा तुमचा की तुमच्या सुनाचा? खरं उत्तर द्यायचं. मुलं झाली का तुम्हाला? हा म्हणजे लग्न झाले असते ना. मुलगा आईचा की मुलगा तुमच्या सुनाचा? मुलगा आईचा जे म्हणतात ते आयुष्यभर दुःखी राहतात, मुलगा सुनाचा जे म्हणतात ते सुखी होतात. कसं? ऐका, मुलाचं लग्न जमलं की बाई आनंदात असती, माह्या पोरात लगीन, माह्या पोरात लगीन, माह्या पोरात लगीन, माह्या पोरात लगीन, लय आनंदात. तिचा काय ते नथनीचा तोरा काय, आणि ते मेकअप काय, आणि ते कानातलं, नाकातलं, गळ्यातलं, डोळ्यातलं, नाक थोबड नाही तोंडात नसतं का? काय आनंद निसती तरा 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 चलत ती बाई निसती म्हणती माह्या पोरात लगीन, माह्या पोरात लगीन, माह्या पोरात लगीन. आणि लग्न झालं का दोन महिने तिला म्हणायचं कस काय हे, ती म्हणती नसतं केलं तर बरं झालं असतं, नसतं केलं. कधी? हा, आता ज्या वेळेस मुलाचं लग्न जमतंय त्यावेळेस तुम्ही काय स्वप्न पाहतात? आता मला सूनबाई येईल, मग मी निवांत बसेल, ती स्वयंपाक करीन, मला आयतं वाढून देईन, माझी साडी धुईन, त्यांचं धोतर धुईन, हे सगळं करीन आणि मी मस्तपैकी आम्ही बसू, सूनबाई सगळे करतील, मग मस्तपैकी आमचं एकत्र कुटुंब राहीन, संगत सगळे जेवण करू. हे कधी हे कधी हे कधी अगोदर स्वप्न पाहतो आपण, आणि म्हणून आपल्याला दुःख भोगावला भेटतं. आतापासून तसं नाही करायचं. नीट ऐका. आता ज्यांचे ज्यांचे पोरं लग्नाला आले त्यांनी जरा कान मोठाले करून ऐका. ज्या वेळेस मुलाचं जमलं का त्याच वेळेस असं म्हणायचं, आता मुलाचं लग्न होणार, मग ती त्याची बायको माझी सून घरामध्ये येणार आणि आल्यानंतर दोन महिने आनंदात राहणार. दोन महिन्यानंतर ती आपल्या लेकाचं कानात भरवणार. मग तो दोन आणखीन दोन महिन्यांनी म्हणजे लग्नानंतर चार महिन्यांनी तो बायकोचा बैल होणार आणि मग दोन महिने कसं तरी काढणार आणि सहा महिन्यांनी तो वायली निघणार. आणि वायली निघल्यानंतर त्यांची तिकडं चूल नाही, त्यांची तिकडं गॅस आणि आपली चूल. म्हाताऱ्यांना काय यायची, मग आपलं इकडं चूल आणि त्यांचा गॅस तिकडं. हे असं चिंतन कधी करायचं? झाल्यावर नाही, लग्नाच्या अगोदरपासून. हा, लग्न जमलं का लगेच असं करायचं. तुम्ही जर असं चिंतन करत करत राहिले तर लग्न झाल्यानंतर ते वायली निघला तरी तुम्हाला फरक पडणार नाही. तुमच्या साड्या धुतल्या नाही तरी काही फरक पडणार नाही. हेच चिंतन अगोदर करायचं. आता मी तुम्हाला परत प्रश्न विचारतो, मुलगा तुमचा की तुमच्या सुनाचा? <laughs> मुलगा सुनाचाच आहे, म्हणून मुलगा सुनाचाच राहू द्या, तुम्ही तुमचा म्हणूच नका.